नमस्कार मित्रांनो, Knowledge In Hindi या चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. चॅनलने नुकतेच वीस हजार सबस्क्रायबरचा टप्पा पार पाडला आहे. यासाठी मी सर्वांचा खूप आभारी आहे. असेच प्रेम आमच्यावर असू द्या आणि व्हिडिओसला भरभरून प्रतिसाद द्या. आज आम्ही तुमच्यासाठी आगामी पोलीस भरती दोन हजार चोवीस सराव प्रश्नसंच घेऊन येत आहोत. संच वन या याच्यापासून याची सुरुवात होत आहे. या संचामध्ये पोलीस प्रशासनावर सर्वात जास्त वेळेस विचारलेले प्रश्न या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, याचा फायदा नक्कीच तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरती परीक्षेमध्ये होईल अशी मला आशा आहे. प्रश्न वन, महाराष्ट्राचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे रश्मी शुक्ला. मित्रांनो, रजनीश सेठ डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये सेवानिवृत्त झाले होते. त्यांच्यानंतर त्यांचा अतिरिक्त कार्यभार हा विवेक फडसणकर यांना दिला होता. काही काळानंतर पोलीस महासंचालकापदी रश्मी शुक्ला यांची नियुक्ती करण्यात आली होती. रश्मी शुक्ला या पहिली महिला पोलीस महासंचालक आहेत, हे नक्कीच लक्षात ठेवा मित्रांनो. दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य कोणते होते? तर याचं उत्तर आहे सदरक्षणाय खलनिग्रहणाय. सदरक्षणाय म्हणजे सज्जनांचे रक्षण आणि खलनिग्रहणाय म्हणजे दुर्जनांचा नायनाट, असे या वाक्याचा या ब्रीदवाक्याचा अर्थ आहे. सी तिसरा प्रश्न आहे, सी सिक्स्टी फोरचे ब्रीदवाक्य डॅश डॅश हे आहे. याचं योग्य उत्तर आहे वीरभोग्या वसुंधरा. एकोणीसशे ब्याण्णव साली सी सिक्स्टी फोरची स्थापना झाली. यामध्ये विशेष प्रशिक्षण मिळालेल्या सहा साठ कमांडोंचा समावेश आहे मित्रांनो. तर हे नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा, याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये होईलच. चौथा प्रश्न आहे, Maharashtra police academy dash dash येथे आहे. तर याचं उत्तर आहे नाशिक. महाराष्ट्र पोलीस अकॅडमी ही पहिल्यांदा एकोणीसशे सहामध्ये पुणे येथे स्थापन करण्यात आली होती. नंतर त्याचे स्थलांतरण नाशिक जिल्ह्यात एकोणीसशे आठमध्ये झाले होते. ह्या महाराष्ट्र पोलीस अकॅडमीमध्ये पोलीस उपनिरीक्षक व पोलीस उपअधीक्षक यांना प्रशिक्षण तसेच I P S अधिकाऱ्यांनाही अभिमुख प्रशिक्षण देण्यात येते. तर हे नक्कीच लक्षात ठेवा. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर ताऱ्याचे चिन्ह. तर महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर पंचकोनी ताऱ्याचे चिन्ह आहे, ज्याच्यामध्ये पोलिसांचे ब्रीदवाक्य लिहिलेले आहे, ते म्हणजे सदरक्षणाय खलनिग्रहणाय.
सहावा प्रश्न, एस आर पी एफची स्थापना प्रथम कोणत्या ठिकाणी झाली? तर याचं उत्तर आहे पुरंदर. या दलाची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली झाली. सी आर पी एफमध्ये सध्या तर सध्या तरी तेरा तुकड्या कार्यरत आहेत. सातवा प्रश्न आहे, खालील दिलेल्या पर्यायांपैकी कोणत्या ठिकाणी पोलीस आयुक्तालय नाही? औरंगाबाद, सोलापूर, कोल्हापूर व अमरावती. तर मित्रांनो, कोल्हापूर हे योग्य पर्याय आहे, योग्य उत्तर आहे. कोल्हापूरला अजूनही पोलीस आयुक्तालय नाही. आठवा प्रश्न आहे, राज्य राखीव पोलीस दलाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? अ पुणे, ब नागपूर, क वसई, ड गोरेगाव. तर याचं योग्य उत्तर आहे गोरेगाव. एस आर पी एफ म्हणजेच राज्य राखीव पोलीस दलाचे मुख्यालय गोरेगाव येथे आहे मित्रांनो. नववा प्रश्न आहे, कोणते दल केंद्रीय पोलीस दल या प्रकारात मोडत नाही? तर सी I D हे दल केंद्रीय पोलीस दलात मोडत नाही मित्रांनो. सी I D म्हणजेच क्राईम इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट, यालाच आपण क्राईम ब्रांच म्हणूनही ओळखतो, जो गंभीर गुन्ह्यांचा तपास करतो. केंद्रीय दलामध्ये C R P F, C I S F, B S F, I T B P, N D R F या दलांचा समावेश असतो. दहावा प्रश्न आहे, दहशतवाद्यांशी संबंधित गुन्ह्याचा तपास करणे कामी विशेषरित्या निर्माण करण्यात आलेली यंत्रणा कोणती? तर याचं योग्य उत्तर आहे N I A, National Investigation Agency. N I एचे सध्याचे प्रमुख हे दिनकर गुप्ता आहेत, जे एकोणीसशे सत्त्याऐंशी साली I P S बॅचचे ऑफिसर आणि फॉर्मर चीफ ऑफ पंजाब पोलीसचे अधिकारी होते. अकरावा प्रश्न आहे, भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर धनंजय चंद्रचूड हे सर्वोच्च न्यायालयाचे पन्नासवे मुख्य न्यायाधीश आहेत. बारावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस पोलीस स्मृती दिन म्हणून भारतात पाळला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे एकवीस ऑक्टोबर. एकोणीसशे एकोणसाठला जेव्हा भारत भारत आणि चीनमध्ये युद्ध झाले होते तेव्हा लडाखमध्ये केंद्रीय राखीव दलाचा दलाचे दहा जण जवानांनी आपल्या प्राणाची आहुती दिली होती. त्यांच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा करण्यात येतो. त्यांना स या दिवशी श्रद्धांजली वाहिली जाते. तेरावा प्रश्न आहे, सध्याचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार खालीलपैकी डॅश डॅश हे आहेत. तर याचं योग्य उत्तर आहे अजित डोवाल. अजित डोवाल यांना भारताचा जेम्स बॉन्ड म्हणूनही ओळखले जाते मित्रांनो, तुम्हाला हे माहितीच असणार आहे. आणि त्यांचे त्यांचे खूप साऱ्या गोष्टीही चर्चेत आहेत, जसे की पाकिस्तानमध्ये स्पाय म्हणून काम केलं त्यांनी आणि गोल्डन टेम्पलचं जेव्हा ती सुटका झाली होती त्यामध्येही त्यांनी महत्त्वाची भूमिका भूमिका निभावली होती. चौदावा प्रश्न आहे, पोलीस उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याच्या गणवेशात खांद्यावर कोणती चिन्हे असतात? तर याचं योग्य उत्तर आहे तीन स्टार.
तीन स्टार हे हे पोलीस उपअधीक्षकच्या खांद्यावर असतात. त्याचप्रमाणे अशोक स्तंभ हे अप्पर पोलीस अधीक्षक, अशोक स्तंभ प्लस एक स्टार पोलीस अधीक्षक, अशोक स्तंभ प्लस दोन स्टार सहाय्यक पोलीस उपमहानिरीक्षक यांच्या खांद्यावर असतात. पंधरावा प्रश्न आहे, पोलीस खाते हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? केंद्र सूची, राज्य सूची, समवर्ती सूची का वरील सर्व? तर याचं योग्य उत्तर आहे राज्य सूची. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळे मी तुमचे सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हवं तर जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ तुम्हाला पुढच्या काही दिवसातही बघायला मिळतील, तर ते नक्कीच तुम्ही पहा, ही आग्रहाची विनंती. धन्यवाद.